कशा आहात? मस्त मजेत ना? चला तर आज असा मस्त मुगाच्या डाळीचा हलवा बनवायचा आहे. खूप छान लागतो खायला आणि थंडी आहे म्हटल्या व्हायलाच पाहिजे. एक वाटी मुगाची डाळ घेतली, एक वाटी साखर, अर्धा वाटी तूप. खूप कमी तुपात करायचं पण खायला खूप मस्त लागतो. अर्धा कप मी इथं मलाई घेतलेली आहे, दूध पण आहे थोडं, मलाई पण आहे. मुगाची डाळ आपल्याला स्वच्छ पाण्याने धुवून घ्यायची आहे, दोन तीन पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायची आहे. ह्याचा आपण प्रिमिक्स पण करून ठेवू शकतो फ्रीजमध्ये, जेव्हा खायची इच्छा होईल तेव्हा आपण लगेच बनवू शकतो. डाळीतलं पाणी पूर्ण निथळलेलं आहे. आता इथे आपण ना पॅन ठेवायचा, एक पॅन गरम झाला की डाळ घालून घ्यायची आहे. छान सोनेरी रंग येईपर्यंत आपल्याला डाळ भाजायची आहे, करपवायची वगैरे बिलकुल नाही. थोडंसं पॅनला चिटकल्यासारखं होतं कारण थोडीशी ओली असते डाळ. तुम्ही सेम अशाच प्रोसेसने डाळ भिजवूनही करू शकता, पण झटपट खायची इच्छा झाली तर असा नक्की हलवा करून बघा. बघू शकता सगळं पाणी आपलं इथलं गेलेलं आहे. डाळ पूर्ण आपली एकदम मोकळी सुटसुटीत झालेली आहे. डाळ भाजायला लागली की तिचा वास खूप छान येतो आणि हलवा खायला खूप छान लागतो आणि थंडी पण खूप आहे, तर नक्की ट्राय करा. खूप तूप हे लागत नाही. छान डाळीचा इथे सोनेरी कलर आलेला आहे, तांबूस सोनेरी कलर आलेला आहे. डाळ भाजताना वास तर खूप छान येतो, बघू शकता तुम्ही. छान पण कंटिन्यू हलवायची. मुगाची डाळ आहे त्याच्यामुळे लगेच इथे पॅनला खाली लागू शकते आणि करपल्यावर खायला छान लागत नाही, सगळा करपल्याचा वास येतो. आता त्याच वाटीने मी एक वाटी साखर घेतली आणि दीड वाटी इथे पाणी घालायचं आहे. साखर फक्त आपल्याला पाक वगैरे काहीही करून घ्यायचा नाही, फक्त साखर विरघळेपर्यंत आपल्याला पाण्यामध्ये टाकायचं आहे आणि गॅसवर एक उकळी घ्यायची आहे. जोपर्यंत इथे आपली साखर विरघळत नाही पाण्यामध्ये तेवढाच आपल्याला इथे पाक करायचा वगैरे काही नाही आहे. डाळ पण आपली थंड झाली. थंड झाली की मिक्सरला आपल्याला आबडधोबड अशी बारीक करायची आहे, खूपही बारीक करायची नाही. साखरही पाण्यामध्ये छान विरघळलेली आहे. पॅन गरम करायचा आपल्याला, बघू शकता अशा पद्धतीने बारीक करायचं. तुम्ही ह्याच्यापेक्षाही थोडंसं रवाळ ठेवायचं आहे, खूप बारीक नाही करायचं, खूप जाडही नाही ठेवायचं. वाटलं तर तुम्ही ते चाळणीने चाळवू शकता. दोन चमचे तूप घालायचं आहे आपल्याला. गॅस लो टू मिडियम ठेवायचा आहे, खूप मोठा करायचा नाही. जे आपण डाळ भाजून मिक्सरला बारीक केलं होतं ते मिश्रण ह्याच्यामध्ये घालून घ्यायचं आहे. छान आपल्याला इथे तुपावर परतून घ्यायचं आहे सोनेरी रंग येईपर्यंत. बघू शकता जेवढं घेतलं आपण एक वाटी होतं त्याला बरोबर एक वाटीच भरलेला आहे. छान इथे छान बारीक गॅसवर आपल्याला इथे भाजून घ्यायचा आहे. करपायचं वगैरे बिलकुल नाही, बारीकच गॅस ठेवायचा. लो टू मिडियम गॅस ठेवायला भरपूर वेळ लागतो भाजायला, पण खायला एक नंबर लागतो. आणि असं प्रीमिक्स करून आपण ठेवलं ना, पाहुणे वगैरे कोणी आले ना तरी त्यांना म्हटलं तरी आपण लगेच बनवू शकतो, किंवा मुलांना पण खायचं म्हटलं तरी लगेच बनवू शकतो. मुलांना तर खूप आवडतो. अशा पद्धतीने आपल्याला भाजायचं आहे. एकदम सोनेरी रंग येईपर्यंत भाजायचा आहे. इथे आपल्याला कच्चा वगैरे ठेवायचा नाही. गॅस हा माझा लो टू मिडियमच आहे, ते मी पाहत होते. जे आपण साखर घालून पाणी केलं होतं ते पूर्ण पाणी इथे घालून घ्यायचं आहे. थोडं वगैरे करणं असं वाटण पहिल्यांदा की भरपूर पाणी झालेलं आहे, पण मुगाची डाळ असल्यामुळं एवढं पाणी लागतंच हलवा शिजायला पण भरपूर वेळ लागतो. अर्धा तास तरी नक्कीच लागतो कमीत कमी तरी. आपण म्हणतो दहा मिनटात, पण मुगाची डाळ असल्यामुळं डाळ त्याच्यामध्ये शिजायला वगैरे, आणि जे आपलं दूध होतं तेही घालून घ्यायचं याच्यामध्ये. आणि छान बारीक गॅसवर आपल्याला इथे हलवायचं आहे एक सलग. खाली वगैरे काही लागत नाही, असं वाटणार आहे भरपूर पातळ झालं आहे, आता काय करायचं, पण मुगाच्या डाळीमुळं सगळं पाणी जे आहे ते शोषलं जातं. मुलांना तर खूप आवडतो हा हलवा. आणि थंड झाल्यावर पण छान लागतो, गरम असल्यावर पण छान लागतोच. बघू शकता इथे छान असं आपलं मिश्रण जे आहे ते घट्ट व्हायला लागलेलं आहे. आणि भरपूर वेळ भरपूर वेळ लागतो असं अजिबात नाही बरं का. जे आपण डाळ केलेली आहे ते थोडंसं बारीकच करायचं, जाडसर ठेवायचं नाही, रवाळ असं. त्याच्यामुळं हलवा लगेच तयार होतो. बघू शकता सगळं पाणी आता निम्मं होतं फुल. थोडंसं मीठ घालायचं, गोड पदार्थ म्हटलं की मीठ घालायचं. थोडंसं जरा वेळ झाकण ठेवायचं. झाकण ठेवून शिजवून घ्यायचं एक पाच दहा मिनटंच, खूप वेळ नाही लागत. झाकण ठेवायचं आणि छान शिजून द्यायचं. बघू शकता किती छान फुललेला आहे आपला हा मुगाचा हलवा. आधी किती पाणी होतं, केवढं पाणी सगळं कमी झालेलं आहे. मी बारीकच गॅस ठेवला, लो टू मिडियमही नाही. छान सगळं परत मिक्स करून घ्यायचं. परत मी ह्याच्यामध्ये दोन चमचे तूप घातलेलं आहे. तुपामुळे खूप छान लागतं. तुम्ही जेवढं तूप घालताल तेवढं कमीच आहे, पण तुमच्या चॉईसप्रमाणे तुम्हाला कमी जास्त कसं घालायचं ते करू शकता. पण मुगाच्या डाळीचा हलवा आहे म्हटलं तूप झालंच पाहिजे. आपला मुगाचा हलवा किती छान झाला आहे, रंग पण खूप सुरेख आलेला आहे. तुम्ही ह्याच्यामध्ये मावा किंवा मिल्क पावडरही घालू शकता, पण मी ह्या दोन्हींपैकी काहीही वापरलं नाही आहे. ड्रायफ्रूट्स घातले, थोडीशी वेलची पावडरही घातली, पण मी दाखवायचं विसरले. मीठ घालायचं थोडंसं, मिठामुळे गोड पदार्थाला छान चव येते, खायला अप्रतिम लागतो. आणखीन मी एक चमचा तूप घातलं. जेवढं मी तूप घेतलेलं होतं तेवढं सगळं मी अर्धा वाटी तूप घातलेलं आहे. तुम्ही त्याच्यापेक्षा कमीही करू शकता, जास्तही करू शकता, चॉईस तुमची आहे. पण हलवा खायला खूप छान लागतो आणि थंडी भरपूर आहे, त्याच्यामुळं अशा पद्धतीने हलवा तर तुम्ही नक्की बनवून बघा, ट्राय करा.
व्हिडिओ थोडा जरी आवडला तरी लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. जसा जसा हलवा होतो बघू शकता तूप पूर्ण सुटलेला आहे आपल्या हलव्याला. पूर्ण पॅनने हलवा आपला सोडलेला आहे, म्हणजे आपला हलवा एकदम परफेक्ट झालेला आहे. टाळ्याला वगैरे चिटकत नाही, खायला खूप छान लागतो, अप्रतिम लागतो. तुम्ही पण ट्राय करा. बघू शकता हलवा मी तुम्हाला दाखवतेही, गरमच आहे खूप, एकदम दाणेदार असा झाला होता, असा चिटकत वगैरे काही नव्हता. खूप आवडला मुलांना तर खूप आवडतो, लहानांपासून मोठ्यांपर्यंत सगळ्यांना हलवा खूप आवडतो मुगाच्या डाळीचा. तुम्ही पण एकदा नक्की ट्राय करा. व्हिडिओ आवडला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. चला तर मग.